Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
राज्य सरकार आपल्या हातात कसं येत नाही तेच बघतो, असे शरद पवार म्हणाले. ते सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात दुष्काळी दौरे करत विविध गावातील लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत. शेतकरी मेळावे घेत आहेत. बुधवारी अशाच एका मेळाव्यात ते म्हणाले की, सध्या दोन्ही सरकारे आमच्या हातात नाहीत. पण कालच्या निवडणुकीत जसे काम झाले तसे काम केले तर राज्य सरकार कसं आपल्या हातात येत नाही तेच मी बघतो. लोकसभेला जे योग्य होते ते तुम्ही केले. विधानसभेला सुद्धा जे योग्य आहे ते करा, असे मत त्यांनी व्यक्त केले. सुप्रियांना तुम्ही विजयी केले. राज्यात किंवा देशात कुठे गेलो की चर्चा असायची, बारामतीत काय होणार, लोकांना चिंता वाटायची. ज्यावेळी मतपेटी उघडली तेव्हा कळाले की आपल्या वाटा या वहिवाटीच्या बाहेर जात नाहीत. देशात लोकशाहीचे राज्य असून या निवडणुकीत वेगळे चित्र होते.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.